मित्रांनो, आजची ही कथा अशी आहे की ही कथा पूर्ण ऐकल्यावर तुम्हीच या कथेला कमेंट्समध्ये एक छानसं शीर्षक म्हणजेच टायटल द्या. कथा अशी आहे की एका घनदाट जंगलात एका शेतकऱ्याला एक गरुडाचे अंडे सापडले. त्याने ते अंडे आपल्या कोंबड्यांच्या गोळीत ठेवले. काही दिवसांनी त्या अंड्यातून गरुड बाहेर आला, पण तो कोंबड्यांच्या मधोमध वाढल्यामुळे स्वतःला कोंबडीच समजायला लागला. गरुड कोंबड्यांप्रमाणेच भुईवर अन्न शोधत असे. छोटेसे उडायचा आणि कधीच आकाशात उंच उडायचा प्रयत्न केला नाही. त्याला नेहमी वाटायचं की उडणे हे फक्त इतर पक्ष्यांसाठी आहे, आपल्यासाठी नाही. एके दिवशी जंगलातून एक मोठा गरुड उडत आला आणि त्याने त्या गरुडाला पाहिले. त्याला कळले की हा पक्षी गरुड असूनही कोंबडीसारखा वागत आहे. तो जवळ गेला आणि म्हणाला, तू गरुड आहेस, आकाशात उंच उडण्यासाठीच जन्माला आला आहेस. तुला कोंबड्यांसारखे जमिनीवर राहायची गरज नाही. पण कोंबडीमध्ये वाढलेल्या त्या गरुडाला हे पटेना. त्याला वाटले, मी उडू शकत नाही, माझी ताकदच नाही. त्यावर मोठ्या गरुडाने त्याला आकाशाकडे पाहायला लावले आणि म्हणाला, आकाश तुझंच आहे, फक्त एकदा प्रयत्न कर. त्याने हळूहळू पंख पसरवले, थोडा उडायचा प्रयत्नसुद्धा केला, पण जमले नाही. तरीही मोठ्या गरुडाने त्याला प्रोत्साहित केले, भीतीला बाजूला ठेव आणि मनापासून प्रयत्न कर. अखेर एक दिवस त्या गरुडाने स्वतःवर विश्वास ठेवला, जोराने पंख फडफडवले आणि उंच आकाशात झेप घेतली. त्याला कळाले की तो फक्त कोंबडीसारखा वागत होता, पण प्रत्यक्षात तो आकाशात उंच उडणारा गरुड होता. या कथेचे तात्पर्य असे आहे की आपल्यालाही कधीकधी परिस्थितीमुळे, भीतीमुळे किंवा आत्मविश्वासाच्या अभावामुळे आपली खरी क्षमता कळत नाही. पण आत्मविश्वास आणि प्रयत्न केल्यास आपणही उंच भरारी घेऊ शकतो. गरुडासारखा स्वतःवर विश्वास ठेवा आणि आव्हानांना सामोरे जा. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवाच. याचबरोबर या कथेला एक चांगलं शीर्षकसुद्धा आपण आपापल्या परीने द्यावा. धन्यवाद.